तर कर घाबरा एक.
Hello hi friends.
हा
असं ऑरा लावला आणि घरी झोपला ना, त्याचा गाडीचा कोरा झाला डायरेक्ट. काय गाईस, मेन गोष्ट माझ्या मित्राला येते फिट, गाडीला फटका बसला, आला याला फिट, त्याचा पैसा वेगळा खर्च.
हॅलो. महाराष्ट्रात मराठी वाजलंच पाहिजे बाई.
जय महाराष्ट्र
फिशिंग फिशिंग केली
मासा पकडलाय मित्रांनो. आता आजची सोय झाली, सोय झाली आजची.
सुमित नाश्ता बनवणार त्याची.
आता. Happy new year, happy new year. मंडळी खरंच सर्वांना मनापासून सॉरी, vlog येण्यासाठी खूप लेट झालाय, कारण माझा जॉबच एडिटिंगचा आहे, तर इतकं काम आहे, तर त्या कामाच्या गडबडीत एड आज एडिट करू उद्या एडिट करू तिथे राहून गेलं. पण पक्का सांगतो vlog पूर्ण बघा, तुम्हाला मजा नाही आली तर नाव बदला. तर मंडळी सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम पब्लिक. तर कसं आहात तुम्ही सर्व? सर्व आनंदितच असणार आणि असेच आनंदित राहा, हसत राहा आणि सर्वांना हसवत राहा. आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की कुठे चाललो मी. तर आज आहे थर्टी फर्स्टची नाईट आणि पुढच्या वर्षी म्हणजे उद्या एक जानेवारी असेल आणि ते आम्ही सेलिब्रेट करण्यासाठी माझ्या कॉलेजच्या मित्रांसोबत मी चाललो आहे. आणि मला भरपूर दिवस कॉलेजच्या मित्रांना तुम्हाला भेटवायचं होतं, सगळ्यांची ओळख करून द्यायची होती. आज तो दिवस आला आहे की त्या सगळ्यांची तुम्हाला ओळख करून देतो. आणि ते आले तिथे गाडी घेऊन. माझा मित्र आहे चेतन, त्याने नवीन कार घेतली, तर त्याच कारमध्ये जायचं आपल्याला. आणि आता ते थांबले माझी वाट बघत. मी सुकृतच्या घराची इथे गाडी लावली अंबरनाथला आणि आता निघालोय, त्यांना भेटूया पुढे. आणि मंडळी ही कार आपल्याला घ्यायला आली, आपल्याला म्हणजे घ्यायला आली आणि लाजतंय. आणि हा आहे चेतन, गाडी याची. काहीतर कर घाबरा एक.
Hello hi friends.
हा सुमित आमच्यातला सर्वात डॅशिंग कर ना.
Hi guys.
ओ हो हो रोहन आहिरे आणि हा जयदीप.
हाय गाईस,
चला आता आपल्या प्रवासाला सुरुवात होते, आपण बसूया.
चल.
ट्रेन चालवत जयदीप, जयदीप
अरे बघ मेन सीन कसं आहे, गाडी आहे माझे मित्र यश, त्याच्याकडे एक वॅगनर आहे, स्विफ्ट आहे आणि आपली होती ऑरा.
हम्म
ठीक आहे, तर आहे ना वॅगनर चालवली मी दोन तीन दिवस. त्याच्यानंतर जी ऑरा होती ती माझ्या मित्राने, खास मित्र ताहिर शेख, त्यांनी गाडी चालवली.
हम्म
एक हप्ता चालवली मस्त पटेलीमध्ये, फिरायला घेऊन गेला, बड्डे बिड्डे करून आला, सगळं केलं.
हम्म
आला काय झालं नाही. दुसरा हप्ता आला, दोन तीन दिवस चालवली, काय झालं नाही. भाई पटेलीमध्ये गेला घरी घेऊन, लावली आणि राहतो चाळीमध्ये, ऑरा घेऊन गेला चाळीमध्ये, ऑरा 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 लावली पार्किंग मध्ये.
हम्म
भाई एवढा मोठा शॉर्ट झाला ना, तसा ऑरा लावला आणि घरी झोपला ना, त्याचा गाडीचा कोरा झाला डायरेक्ट,
काय काय
गाडीचा कोरा झाला. एक आपले जे काय गॅसवाले नाही का, त्या भाईनी तिची गाडी घासली वन साइड, खार खार खार.
हम्म. हा. हा.
लावला यशने फोन, दिला सहा हजारचा फटका, फार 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 खतम, जिंदगी बरबाद.
मग तू नाही, तू याच्या गाडीला का झाला पैसे घेणार नाही तुझ्याकडून, आहे ना चैत्या?
एवढीशासाठी सहा हजार गेले. लावू माझी
बोल तू, बोल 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 तू, बोल बोल बोल.
ऑन रेकॉर्ड लावडा हातावर सगळा माल काढेल तो सहा हजाराचा, जेवढा असेल तेवढा पैसे दे. पहिले तर त्याला हार्ट अटॅक येईल, त्याचा खर्च मला करायला लागेल.
तो इन्क्लूड आहे.
आणि मेन गोष्ट माझ्या मित्राला येते फिट, गाडीला फटका बसला, आला याला फिट, त्याचा पैसा वेगळा खर्च. ते एक गाडी चालवणं किती महागात पडेल विचार कर.
हे नव्हतं सांगायचं चैत्या.
हा ना बाबा, ठीक आहे, ठीक आहे. अगं तिला तिला कंट बघ, जा तिच्यासोबत मग तू जा तिच्यासोबत. उशीर झालाय, संध्याकाळ झाले. मी आहे, जयदीप आहे, निखिल आहे, अजून सुमित आहे.
हाऊस असली ना प्रेमाची, अशी सगळी डिटेल द्यावा लागते. मी सुमित आहे, निखिल आहे. आज आम्ही पेट्रोल पंपला थांबलोय, CNG भरतोय, CNG भरलाय, आता टाकी फुल झाली, आता निघलो, आता दरवाजा खोलून बसूया आतमध्ये. या? काय काय रे,
आम्हाला पण दिला.
बोल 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 रे आता, बोल रे.
आमच्या गावाने बिल्डर राहिलाय,
हे बोल ना चेतन.
काय बोलायचं?
काय शेंगदाणे खातोय काय?
काय बोलायचं? शेंगदाणे भाई शरीराला प्रोटीन देतो. आणि भाई.
पण मला खूप चांगलं वाटते आणि क्या की भाई तू फोकस इंडियाला भेटून आला, एवढं सगळं भारी.
का?
बघ रे.
Thank you bro,
ज्यांना आम्ही रील मध्ये बघतो त्यांना तू स्पेशली भेटून येतोय, तुझ्यासाठी एवढे खास आहे.
thank you bro. तर मंडळी आपण निघालो होतो संध्याकाळी, म्हणजे हे सगळ्यांची दुपारपासूनच चालू होती तयारी, त्यामुळे कोणी काय खाल्लं नव्हतं. जयद्या मला कॉपीराईट लागेल, बंद कर. काय खाल्लं नव्हतं, आता मस्त थांबलो, एक समोसा पाव आहे ना, चहा समोसा पाव.
यस.
आणि हा जो आमचा बिल्डर आहे, अं, यांनी अं, काय खाल्लं रे तू? नाही रे, काय खाल्लं तू? काय खाल्लं तू?
कचोरी, दैविक कचोरी.
कचोरी खाल्ली, दही कचोरी, दही कचोरी खाल्ली. आणि आता निघालोय पुढे, अजून लागेल आपल्याला दोन तास, जाऊया आता,
दोन नाही, तीन तास लागतो.
तीन तास लागेल. आणि हे जेव्हापासून आम्ही भेटलो ना अकरावीला, हे आम्ही सगळे सगळे पहिला वेगवेगळ्या शाळेत होतो. हा फक्त आहे ना, हाच लहानपणापासून बालवाडीपासून माझ्या सोबत आहे, तर अजूनपासून सोबतच आहे.
बालवाडी पासून मित्र आहे, चड्डीत हागल्यापासून मित्र आहे, चड्डीत हागल्यापासून सोबत आहे.
हा तेव्हापासून हा सोबत आहे. आणि आम्ही सगळे नंतर भेटलो कॉलेजला.
आणि चेतन तुझ्यासाठी बोलला मी खास.
आणि आता पहिल्यांदा आम्ही चाललोय म्हणजे आउट ऑफ आमचं उल्हासनगर. आधी मी तुम्हाला माहिती आहे उल्हासनगर राहत होतो आणि सगळे उल्हासनगरला राहतात. आता आम्ही पहिल्यांदा आउट ऑफ उल्हासनगर चाललोय थर्टी फर्स्ट साजरं करण्यासाठी. आणि आम्ही तर एकदम खतरनाक आहे, तुम्ही बघालच आम्ही काय काय एन्जॉय करतो. तर अं, भेटूया पुढे.
राडा करू राडा राडा.
स्टेट
अखिल भारतीय संघटनामध्ये आधारित येते, तुम्हाला उद्या कळेल की आम्ही कसा राडा करू. बाय.
तर मंडळी, आता आम्ही आलो आहे अलिबागला आणि अलिबागच्या नागाव बीचवर आता सध्या आम्ही आहे आणि आम्ही इथं घेतलंय टेंट आणि आता टेंटमध्ये तर आलोय आणि आता डीजे पार्टी एन्जॉय करायची. आता सगळी आपली पलटण चालली आणि आम्ही आता वन साइड मचवणार आहे भाई. चला. Happy new year, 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 video call येतो, video call. Happy new year. ए भाई साहब, भाई साहब, हॅपी न्यू इयर. राडा राडा राडा. ए रुक रुक, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, त्याचा हवा जाऊ दे, हवा जाऊ दे भावा, हवा खाली कर, खाली कर, खाली कर, खाली कर. हवा जाऊ दे पहिला, थांब, हवा जाऊ दे. ए भाई, अरे भाई, happy new year bro, happy new year, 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 happy new year all, happy new year. Miss you दोन हजार चोवीस आणि welcome दोन हजार पंचवीस. Happy new year, happy new year. अरे भाई, राडा राडा.
उतरला खाली. हा भाई, तुझे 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 भाई. अरे अरे अरे, व्लॉग मध्ये ना फेक कर. आवाज भारी भाई, आवाज मस्त. नाम इश- ए, आई- ए मा- हे कोणचे, हे कोणचं वाईब आहे? ही कोणती वाईब आहे भाई? ही कोणती वाईब आहे? रोहन, रोहन, खरं सांग, तुला गाणं समजतंय का? खरं सांग. तेरा नाम इश्क मेरा नाम.
तेरा नाम इश्क, मेरा नाम इश्क, ये लाल इश्क मलाल इश्क.
तू पिवळा इश्क. वा वा वाय भाई, आता तांबडी चांबडी होते भाई, तांबडी चांबडी घे.
साऊंड, आपल्या गिटारचा आवाज एकदा पुन्हा एकदा चेक करता का? थोडा आवाज, I think आवाज पूर्ण गेलाय.
मित्रा, ए मित्रा, मी काय बोलतो, मराठी गाणं घे मस्त भाई. नाही, एक घे ना मराठी. म- तू मराठी आहे ना, मराठी गाणं घे. मराठी आहे ना, मराठी गाणं घे. मराठी भाई.
एक झाला पाहिजे ना.
भाई, आपण मराठीची फरमाईश केली आणि मराठी हा.
सस्ता ते सस्ता.
अरे यार, काय पण असं ससा विसा आहे ससा.
नाही, ब्लॉग वाला आहे मित्र भाई.
काय पण घे भाई, काहीतरी घे. तो मागचा आकाश शिंदे वाटतोय बाळाच्या स्टुडिओ मध्ये, तो बघ वडापावला.
बाळा, तुझ्या स्टुडिओ मधला एक माणूस इकडे आलाय भाई.
हे बघ आकाश शिंदे, हा इथं बसले, गिटार वाजवतोय आकाश शिंदे. अरे वहिनी कॉल करते.
आमची एक रिक्वेस्ट होती मराठी, तर आता मित्र आपला मराठी गाणं बोलतो.
मराठी.
क्या बात है भाई, वा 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 वा.
मराठी.
किती जणांनी गाणं ऐकलेलं ऍटलीस्ट? पुढचेच मागच्यांनी मराठी गाणी नाही ऐकली?
ते मराठी नसेल मित्र.
तुम्ही पण नाही?
माणसात नाहीये ते लोक,
तू घे, तू घे.
ते लोक माणसात नाहीये.
हा हा
या बात है भाई, एक नंबर.
महाराष्ट्रात मराठी वाजलंच पाहिजे भाई.
जय महाराष्ट्र भाई, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र भाई.
जय महाराष्ट्र.
आता मी ज्याला दाखवतो त्याला घंटा काय समजत नाही, पण तो फक्त हात हलवतोय.
ब्लॉग काढतोय ना, व्हिडिओ शूट केले ना, पुरा व्हिडिओ आला पाहिजे.
हा मग काय काढू येडे.
माझा फोन आहे.
मिनी तू का हमें जिंदा रहने दो ए हुस्न वालो, काली काली जुल्फों के फंदे न डालो, काली जिंदा रहने दो ए हुस्न वालो, काली काली जुल्फों के फंदे न डालो, हमें जिंदा रहने दो ए हुस्न वालो, हमें हम सताए हुए हैं, न छेड़ो हमें हम सताए हुए हैं, बहुत जख्म सीने में खाए हुए।
पुढचं गाणं नाही येत आता, पुढचं गाणंच नाही येत.
गाणं बोल.
तिकडे बघा, सितम डाने वाले.
कतावार हो तुम सितम लाने वाले, आहा. कहानी तुम्ही को मुबारक, हमारी कहानी हमी को तुम्ही को मुबारक,
मजा घेतोय मी, मजा घेतोय.
तुम्ही को मुबारक, आणि जवानी तुम्ही को मुबारक, आरे हजारे निगाहें हटा लो, हमें जिंदा रहने दो ए हुस्न वालो, रहने दो ए हुस्न वालो, काली काली जुल्फों के फंदे न डालो.
हमें जिंदा रहने दो ए हुस्न वालो.
तेरा साथ ना छोड़ेंगे.
दुनिया ने हमको दिया क्या, दुनिया से हमने लिया क्या, हम सब की परवाह करे क्यों, सबने हमारा किया क्या. दम दम मारो दम, मिट जाए गम, बोलो सुबह शाम हरे कृष्णा हरे राम, हरे कृष्णा हरे राम. दम मारो दम, मिट जाए गम, बोलो सुबह शाम हरे कृष्णा हरे राम,
हरे कृष्णा हरे राम. आमच्या आमच्यामध्ये आमचा मित्र आहे रोहन, त्याला ना घंटा पण लिरिक्स येत नाही, दाखवतो.
हो जी हाँ जी हो गई मैं तूने क्या कर डाला, मर गई मैं, मिट गई मैं, हो जी हाँ जी हो गई मैं तेरी दीवानी दीवानी तेरी दीवानी. इश्क जुनू जब हद से बढ़ जाए, इश्क जुनू जब हद से बढ़ जाए, अच्छा खासा बंदा चुतिया बन जाए.
तर मंडळी, ही रात्र नाही, ही आहे सकाळ आणि दोन हजार पंचवीसची सुरुवात आमची न झोपता झाली. आणि हा हा आणि मी आणि ते आमच्यासोबत जे दोघं आहे अं, रोहन आणि जयदीप, ते पण जागे होते, पण थोडा वेळ झाला ते झोपले. आम्ही काय झोपलो नाही रात्रभर. आणि रात्रभर मस्त अंधार आणि एक बघता बघता दहा पंधरा मिनिटाच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि उजेड झालाय. आणि आता अजून तर खूप काही एन्जॉय करायचं बाकी. आता आमच्या मित्राला लागली भूक.
भूक लागली मित्रांनो, काय भूक लागली गाईज, खूप थकलोय नाचून नाचून.
हं. जेवलो नाही आम्ही. हम्म, आता भूक, मांड्या दुखताय, मांड्या लय दुखताय.
अंडा मी अंडा
हं, नाही रे, मांड्या दुखताय. आणि मग बघूया आता पुढे आपल्याला दिवसभर एन्जॉय करायचं आहे, करूया एन्जॉय. कसा एन्जॉय होतो बघूया. मंडळी, सकाळ सकाळ आपल्याला इथं मासा दिसलाय आणि बघूया तो मासा जिवंत आहे का काय. लाव तू हात लाव ना, लांबूनच आहे, चावल. मेलाय मेलाय.
वाव, मस्त रे. उचलू का?
उचल ना, उचल ना, उचल.
नाश्ता करून घे.
बाई, फिशिंग फिशिंग केली.
मासा पकडलाय मित्रांनो. आता आजची सोय झाली, सोय झाली आजची,
का सुमित नाश्ता बनवणार त्याची.
आता पोह्यामध्ये टाकून खावा माझा.
आजची सोय झाली.
भाई, मासा भेटलाय. येडे, भीती वाटते मला, भीती वाटते.
आमचा ब्लॉगर आमचा ब्लॉगर घाबरते कुत्र्यांना बघ.
आईच्या भावात.
निखिल.
नाही रे, मला भीती वाटते येड्या, चावलं बिलं तर काय करते. अरे गुड मॉर्निंग
अशी एंट्री कोणाचीच नाही होत.
दीदी, गुड मॉर्निंग ते हॅपी न्यू इयर तरी कर.
ड्रायर बिअर आणलेला लावडा इथं चार्जिंग लावायला जागा नाही, ड्रायर.
हे मला ते जयदीप. मंडळी, आता आम्ही अं, तिथून निघालोय टेंटवरून आणि इथं नाश्ता करायला थांबलोय फॅमिली कट्टाला. आणि आम्ही मागवली मिसळ, रोहननी पण मागवली मिसळ, सुमितनी मागवली मिसळ आणि हिनी चैतन्य आणि जयदीपनी मागवली भुर्जी.
अंडा भुर्जी.
अंडा भुर्जी is favourite.
त्यासाठी थोडा वेळ लागेल, त्यासाठी थोडा वेळ लागेल. तोपर्यंत आम्ही आमचं खाऊन घेतो.
काय खा अंडा भुर्जी फेवरेट.
काय
फेवरेट आहे बाई आपला अंडा भुर्जी फेवरेट.
शी
काय मला आवडतं बाई.
शी.
काय शी करतोय?
मंडळी, आम्ही आता निघालोय घरी जायला आणि आम्ही खूप थकलो होतो, त्यामुळे काय शूट करता आलं नाही की काय करायचं, म्हणजे निघा निघताना काय शूट नाही केलं आम्ही. पण आता आम्ही पेनपर्यंत पोचलोय आणि आमचे दोन गाबरे आहेत, हा जयदीप आणि हा सुमित, हे दोघं जण झोपलेत. पण आमचा चेतन, रोहन आणि मी, आम्ही नि- आम्ही निरा पितोय.
हॅलो भाई,
हे बिचारे राहिले असेच न पिता, झोपू दे ना, लय हौस आहे झोपायची. काय बोलतो चेतन? जो हाजीर तो वजीर भाई. हा रे, जो हाजीर तो वजीर.
हजर तो वजीर भाई.
झोपा, गुड नाईट.
चला, एन्जॉय करा.
तर मंडळी, अशा प्रकारे आज सर्व आम्ही एन्जॉय केला, पण ब्लॉग टाकायला खूप लेट झालं. माझे मित्र पण बोलतात की कधी ब्लॉग टाकतोय, कधी ब्लॉग टाकतोय, पण फायनली ब्लॉग एडिट झाला आणि अं, केलाय पोस्ट. तर तुम्ही संपूर्ण बघितलं असेल तर अं, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.